DS Kate sir यांच्याविषयी मी थोडक्यात माहिती करून देते. माननीय श्री डॉक्टर DS Kate sir अशा महान व्यक्तिमत्वांची ओळख करून देण्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल सर्व मी MBN टीमचे आभार मानते. एक उद्योजक, अभियंता, आर्थिक विषयक अभ्यासक व अर्थक्रांती, अर्थदिशा असे अनेक आर्थिक विषयावर स्वतःचे पुस्तक लिहिले आहे. तसेच सेंट्रल गव्हर्नमेंट सोबत बजेट कमिटीमध्ये पण सर सदस्य आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सरांचे गौरव केलेले आहे. एक सामान्य माणूस आज World Constitution and Parliament Association of America व अनेक देशासोबत आर्थिक सल्लागार म्हणून सर सदस्य आहेत. सरांची कार्य एवढे असून समाजासाठी एक सामाजिक न्याय जपणारे, सतत समाजासाठी देण्याचे कार्य पण तेवढेच आहे. देश विदेशामध्ये उद्योजक घडावे म्हणून अनेक व्याख्याने सरांनी दिली आहेत. तसेच अनेक शिबिरामार्फत रोजगार निर्मिती सुद्धा सरांनी उद्योजक घडवलेले आहेत. सांगायला गेलो तर खूप काही सरांचे कार्य आहे. तरी मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी जागेवर उभं राहून टाळ्यांच्या गडगडाट सरांचे गौरवापेक्षा जे उंच झाले आहे ते आपले
जय जिजाऊ. आजचा सकाळचा टाइम म्हणजे ब्राह्मणाच्या लग्नाला आलो आणि मराठ्याच्या लग्नात लग्नाला यायची वेळ आता आली, त्यामुळं थोडं ओळखतं घेतो. आज ज्यांचे आपण व्याख्यान ऐकले, तर संत तुकाराम महाराज यांच्यावर बोलणारे एक जागतिक दर्जाचे बालाजी जाधव आणि तेही आपल्या समाजातनं आहेत, याचा मला अभिमान. आणि सर, तुम्ही अर्थविषयक अभ्यासक जरी असलं पण तुम्ही शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्याविषयी ज्या आर्थिक बाबी सांगितल्या आहेत तर त्याचा मी आदर करतो. खरोखरच तुमचा अभ्यास आणि व्यक्तिमत्व सांगायची ढब अतिउत्तम आहे. आणि आपल्यासमोर मी काय बोलावं हा मला आता प्रश्न पडला. तर व्यासपीठावर उपस्थित Balaji Jadhav sir, Abhishek Shinde, Vijay Waghmare sir, Vijay Somanshi sir, Ram Pawar sir, उपस्थित सर्व मराठा बंधू भगिनी, कोणाचं नाव राहिले जर असलं तर क्षमस्व, कारण त्याचं कारण असं आहे की माझे एक मित्र आहेत सुधाकर गंभीरे, पुण्याचे, ही सत्य घडलेली घटना आहे. ते मराठा वधूवर सूचकचं काम करतात, त्यांचं सध्या 80 वर्ष वय आहे. मी कधी जर गेलो तर त्यांना फोन यायचे, आज इकडे कार्यक्रम आहे, तिकडे कार्यक्रम आहे, साखरपुड्याचा याचा आहे. म्हणून मी विचारलं का सुधाकरराव ही काय गडबड आहे, मी आलो तर कधी कार्यक्रम सांगतात. ते म्हणले त्याचं काही नाही काटे साहेब, ही सगळी माझ्या आजोबाची करामत आहे.
मी म्हटलं, कशी करामत आहे? तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं, माझ्या आजोबा एका भावकीच्या लग्नाला साखरपुड्याचा कार्यक्रम होता, त्याला गेले आणि नेमच त्यांना गंध लावायचे विसरला. आमच्या आजोबांनी 4 दिवसात 2 ते लग्न मोडून टाकलं. सांगायचं तात्पर्य, ही घटना आणि आज आपण सगळे व्यावसायिक म्हणून इथे एकत्र येतोय, एकमेकाला जोडतोय, ते तोडायचे दिवस मराठ्याचे आज गेलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना जोडायचे दिवस इथं आलेले आहेत आणि हा खरंच आनंदाचा क्षण आहे असं मी समजतो. आपण व्यवसाय करताना काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आता सरांनी शिवाजी महाराजांच्या व्यवसायाबद्दल सांगितलं. त्याच्याही अगोदर मिझोरिस म्हणजे कोची हे बेट होतं, तिथनं मसाल्याचे पदार्थ, कपडा, रेशीम जायचं युरोप, ग्रीस, फ्रान्स, तिकडनं ते जहाज भरून परत यायचं. तर एवढी सुरुवात असणारा आपला हा देश. आणि पुढे जर गेलं तर सगळे राजकीय वेगवेगळ्या देशांची अतिक्रमण, वेगवेगळ्या देशांनी आपल्याला केलेली लढाया, यामुळे देशाला एक प्रकारची अवकाळ येऊन गेली. पण खरी जर या देशाला आर्थिक सुरुवात जर करायची जर असली, राजा म्हणून काय असतं हे आदर्श उदाहरण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याचे आपण वारसदार आहोत. त्याच्यानंतरही मराठा साम्राज्य 3/4, बरोबर आहे बालाजी सर, तर ह्या भारत प्रदेशामध्ये होतं. पण आज ह्या सगळ्या शिवाजी महाराजांचे आपण वारसदार असून, सगळे हे असून आज नेमच जर बघितलं तर आपला समाज हा व्यवसायामध्ये कमी आहे आणि जे काही आहे व्यवसाय असतील, राजकारणी असतील, तर ते आपल्याला आपल्या समाजाचे मानत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मित्र हो, तसं विचार जर केला तर आजची परिस्थिती जर तुम्ही बघितली, आपण काय 20, 25, 30% म्हणतो, पण 70% लोक विरोधात आपले आहेत. व्यवसायामध्ये असतील, सामाजिक परिस्थिती बालाजी सर आज बदललेली आहे. म्हणजे मला असं सांगायचं आहे की इथून पुढे सुद्धा उद्योग व्यवसाय करताना आपल्याला एक समूहानं एक चांगल्या पद्धतीनं, सचोटीनं आणि व्यवस्थित उद्योग जर केला तरच आपण सध्या या परिस्थितीमध्ये निभावू. सगळ्यात अरिष्ट आलेले असेल तर आपला समाज जो हा कृषीमधून आलेला आहे आणि तसा विचार जर केला तर कृषीला लावलेल्या ज्या पायखुटे आहेत कृषी व्यवसायाची, तर अन्नधान्याचे भाव जर वाढले, कांद्याचे भाव वाढले, भाजीचे भाव वाढले, तर पेपरमध्ये लगेच येतं महागाई वाढली.
कांद्याचे वर्षा 2 वर्षातून 10-20 सायटेशन्स होतात, एक्सपोर्ट इम्पोर्टवर बंदी, असे सगळे वेगवेगळे असतात. शेतकऱ्याला फायदा व्हायला लागला तर गव्हर्नमेंट निश्चित निर्यात उद्योग असतील याच्यावरती बंदी आणतं. याचाच अर्थ असा आहे की कृषी व्यवसायावर अवलंबून राहणं आज इथून पुढं तरी शक्य नाही. जमिनीचे व्हॅल्युएशन वाढतील, फक्त एवढीच प्राप्ती त्याच्यामधून आहे. आणि नेहमीच आज आपला समाज त्याच्यापासून आल्यामुळे ह्या 10 ते 20 वर्षात मोठी खाच खळगे आपल्या समाजामध्ये पडलेले आहेत आणि आर्थिक परिस्थितीनं आपण पिसलो गेलेलो आहे. सरांनी टॅक्स विषय आता विषय काढला की प्रत्येक जण टॅक्स भरतो. लोक सांगतात की 2% फक्त इन्कम टॅक्स भरतात, पण इनडायरेक्ट टॅक्स जो आहे 60 ते 70 टक्क्यापर्यंत इनडायरेक्ट टॅक्स गेलेला आहे. 1 लिटर पेट्रोल अंबानीने जर घेतला, आपण जर घेतलं तर दोघंही सारखा टॅक्स भरतो. अंबानी असे 2-3% असतील फक्त मोठे उद्योजक, ते मोठे करोडपती असतील, त्यांचं वेगळं नाव असेल, पण सामान्य जनता ही टॅक्स भरते आणि त्या टॅक्सचा उपलब्धी जी आहे तर सामान्य जनतेला कमी मिळते, श्रीमंत वर्गच त्याचा उपभोग जास्त घेतो. आणि इनडायरेक्ट टॅक्स जो आहे त्याचं कलेक्शन आपण जर बघितलं तर 60% पर्यंत आहे. डायरेक्ट टॅक्स म्हणजे GST असतील, इन्कम टॅक्स असतील, तो फक्त 40% पर्यंत येतो. सांगायचं तात्पर्य आहे की आपण एवढं व्यवसाय करतो, टॅक्स पेअर करतो, तर आपल्याला त्याच्यापासून उपलब्धी सुविधा ज्या असतील ते एकदम कमी आहेत. मग त्यासाठी आपण हाही विचार केला पाहिजे की आपण कमी कुठं पडतो, नेमकं आपला कमीपणा जिथं आहे, जिथं आर्थिक संस्था असतील, बँक असतील, तिथं आपण कधी जात नाही, कधी त्यांच्याशी रिलेशन मेंटेन करत नाही. सगळ्या उद्योजकाला माझी विनंती आहे की तुम्ही ज्या बँक असतील, ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट असतील, तिथं मराठ्याची माणसं असतील किंवा नसतील, पण असे रिलेशन मेंटेन करा की जेणेकरून आपली पत वाढली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की आपण प्रत्येक वेळेस टॅक्स भरायला कमी पडतो. काय येईल, 10,000 जर वाढलं तर 1-2 लाख रुपये उत्पन्न जास्त दाखवलं तर 10-20 हजार रुपये वाढतात. पण दिवस असे येणार आहे की ज्याच्याकडे खरोखर कागदपत्रावर बॅलन्स शीट असेल, मॅडमला माहिती आहे, तर तोच खरा श्रीमंत आज आहे. त्याच्यामुळं सरकारी इन्कम टॅक्स असतील, टॅक्स असतील, तर याच्याविषयी आपण कधीही कमीपणा करू नका आणि तो वेळेवर भरा. सरकारच्या आता नवीन नवीन सुविधा येतात, नवीन वेगवेगळे सरकारच्या ज्या स्कीम्स असतील तर त्या आपल्या बऱ्याचशा उद्योजकाला माहिती नाही, पण त्या सुद्धा हे करा. जोपर्यंत आपण बँकेची पत वाढवणार नाही, कर्ज घेणार नाही, तुम्ही कितीही याच्यामध्ये प्रयत्न केला व्यवसायामध्ये तर आर्थिक पाठबळाशिवाय त्याच्यामध्ये कुठलाही म्हणजे दुसरा पर्याय नाही असं मला वाटतंय. आज सेवा क्षेत्राचा विचार जर केला तर 50 ते 60% पर्यंत त्याची योगदान GDP मध्ये आहे. व्यवसाय करताना सुद्धा आपण सेवा क्षेत्राकडे वळावं, जेणेकरून आपल्याला अर्निंग जास्त होईल. व्यवसाय कुठला करावा असा प्रत्येक वेळेस संभ्रम असतो, पण ह्या हिंदवी हॉटेलचे जे मेन संस्थापक आहेत किंवा जे आधारस्तंभ आहेत त्यांची माझी म्हणजे 30 ते 35 वर्षापासून ओळख आहे. ते तुकाराम महाराज सारखे त्यांनी बरंच वाटलं लोकांना, प्रत्येकाला मदत केली, हे केली, सगळे कंगाल झाले, आता करावं काय? मी पीर बाजारमध्ये तिथं फ्लॅटवर राहत होतो, ते आले, ते म्हणले काटे साहेब करावं का? म्हटलं काही करा. तर त्यांनी सुरुवातीला फक्त पान टपरी टाकली आणि त्याच्यावर अंडे ठेवायचे एक डझन, कारण भांडवल नसायचं. तर ही परत शून्यातून सुरुवात करून त्यांनी हे मोठं साम्राज्य इथे निर्माण केलं. म्हणजे धंदा करावा काय आणि का करू नये त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे गोरखे पाटील. आपल्या माणसाला कमीपणाची भयंकर लाज वाटते. कुठेही जर गेलं तर कमी लेखलं तर माणूस तो परत त्याच्या माणसाकडे जात नाही. तर हे मान सन्मान कमीपणा हे सगळं सोडून द्यावं लागतं. व्यवहार हा व्यवहाराच्याच मार्गाने मिळतो, पैसा हा पैशाच्याच मार्गाने मिळतो. पैशाचे सोंग करता येत नाही, पण पैशाने सोंग निश्चित विकत घेता येतं. मित्र हो, मी आर्थिक चळवळीमध्ये काम करताना एक असं लक्षात आलेलं आहे की सर्वात जास्त KBC, वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे, पतसंस्था असो, बँक असो किंवा मल्टी मार्केटिंग स्कीम असो, तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त नुकसान जे झालेलं आहे ते फक्त मराठा समाजाचं. कारण की हॉट माइंड इझी मनी पाहिजे. पण आपण इथून पुढं डिजिटल असतील, काल परवा मी याच्यावर लेख केला, तो महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हे केला, तर एक वेगळ्या संस्था आणि चाचपणी केल्याशिवाय आपण अशा कुठल्याही आर्थिक घोटाळ्यास बळी पडू नका. तुम्हाला पैशाचा पाऊस, कुठला अमाप पैसा कमवून देणारा व्यवसाय हा जगामध्ये कुठेच नसतो. पैसा हा त्याच्या मार्गानेच वागतो, त्याला लिफ्ट नसती, त्याला पायऱ्याच असतात, हळूहळू चढूनच जावं लागतं, एवढं मात्र निश्चित आहे. पण हे आपण विसरून जातो, वेगवेगळ्या आमिषाला बळी पडतो. दुसरी गोष्ट की डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये परवा दिवशी सोमवंशी सरांची आमची चर्चा झाली, तर एवढा स्कोप आहे, तर त्यांना मी सजेस्ट केलंय का डिजिटलवर एक दोन लेक्चर तुम्ही ठेवा. त्याचं सांगायची एक अशी हे आहे की माझी मुलगी ME computer science झालेली आहे, ती म्हटली पप्पा मला क्राफ्टचं हे करायचं. म्हटलो ठीक आहे. तिनं तो इंजिनिअरिंग सोडून क्राफ्टचा बिझनेस चालू केला. ऑनलाईन ती स्वतः क्राफ्ट आर्टिकल बनवते आणि व्हिडिओ टाकते, कोणाला जर लागलं तर कुरिअर नाही करते. 104 देशामध्ये तिचा तो बिझनेस आहे. आणि लव फॉर क्राफ्ट हा स्वतःचा चॅनल तिनं निर्माण केलाय. भांडवल काही नाही लागलं, 10-20 हजार रुपये. आणि ते युट्यूब व्हिडिओ बघून तिचे लाईक्स जर बघितले आपण तर आतापर्यंत तिचे व्ह्यूज किंवा लाईक जे असतील 5,83,00,877. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डिजिटल प्लॅटफॉर्म सुद्धा, ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुद्धा, इलेक्ट्रिकचे बाकीचे हे आहे, तर आपण मार्केटिंगला कमी पडतो. आणि त्यामुळे इथं पुढं जे असेल तर मार्केटिंगचं सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने एक चांगला प्लॅटफॉर्म डिजिटलद्वारे हे करू शकतो. दुसरी गोष्ट की शेती प्रॉडक्टमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी जो बळ जो पाहिजे किंवा जो ग्रामीण भागातले तरुण पाहिजे तेही आपल्यामधून व्यावसायिक उद्योजक जात नाही, तिकडे सुद्धा लक्ष द्यावं. सगळ्यात न्यूनगंड की आपण मराठवाड्यातले आहोत. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की मराठवाडा ही एक ऊर्जा अशी आहे की ती जगाभरामध्ये श्रेष्ठ आहे. आता सरांनी सांगितलंय शिवाजी महाराजांचे वंशज जे होते ते कुठले होते? वेरूळ. ज्ञानेश्वर महाराज पैठण, संत एकनाथ महाराज, संत साईबाबा, पाथरी, मराठवाडा. तर अशी एवढी मराठवाड्याला पार्श्वभूमी म्हणताना आपण मागासलेला का म्हणतो हेच मला समजत नाही. सगळ्यात जास्त आज दुसरी संधी तुम्हाला मी सांगतो, भारतामध्ये फक्त जागा जर मिळायची असली तर सगळे उद्योगपती आता दिल्ली इंडस्ट्रियल पार्क जो आहे, सेंद्रा आणि बिडकीन इथे येत आहेत. 5 ते 10 वर्षामध्ये ह्या औरंगाबादमध्ये एवढा बूम येणार आहे आणि आपण भाग्यवान आहात. योग्य वेळी असे जे प्लॅटफॉर्म आहेत तर त्यांची मदत घेऊन आपण व्यवसायामध्ये उतरावं असं मला वाटतंय. बोलण्यासारखं भरपूर आहे आणि अर्थविषयक असल्यामुळे ते कंटाळवाणं सुद्धा आहे. तर आता तरी प्रेक्षक वर्ग तयार झाला आहे. आम्ही सुरुवातीला जर उठलो तर निम्मे लोक निघून जायचे का आपल्याला काही समजत नाही. अर्थसाक्षरता जी असेल ती अर्थसाक्षरतेवर पुस्तक वाचा. लहान मुलांना बँकेचं ज्ञान असेल त्यांच्या नावावर खातं उघडा, त्याची ESI करा. खर्चाविषयी भांडवलाविषयी जे असेल ते घरी खुले दिलाने चर्चा करा. इन्व्हेस्टमेंट करायची जर असेल तर चांगल्या व्यवस्थित शेअर किंवा सीपमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये थोडीफार 5-10% गुंतवणूक राहू द्या. आणि सगळ्यात मोठी चॅलेंज जे आहे इथनं पुढं आरोग्याचं निर्माण होणार आहे, त्या आरोग्याच्या त्या चॅलेंजसाठी आपला आरोग्य विमा सुद्धा राहू द्या आणि व्यवसाय सुद्धा सचोटीने करा. आणि तसं जर बघितलं तर आज मराठ्यांचा व्यवसाय आणि शक्ती जी आहे ती सगळ्यात चांगली आहे. सगळ्यात शेवटी मी 2 मिनिटात एक माझा बाहेरची देशामधला प्रसंग सांगतो आणि माझे हे भाषण संपवतो. मी 20 वर्षापूर्वी सिंगापूरमध्ये गेलो होतो. तिथं भारतीय गाईड होता. तिथले ते गार्डन वगैरे बाकी बिझनेस वगैरे बघून मला, अरे सिंगापूर is great, काय चांगलं आहे. तो भारतीय वंशाचा गाईड माझ्याकडे आला. तो म्हटला तुम्ही कुठले? तर मी सांगितलं महाराष्ट्र, मुंबई. तर त्यांनी त्यावेळेस जे शब्द मला वापरले ते शब्द आज माझ्याही व्यवसायामध्ये उपयोगीचे आहे ना आपल्याही व्यवसायात उपयोगीचे आहे. की त्या बोलला की भारत हा असा देश आहे जिथं सफरचंद येतं, कडू कारलं येतं, कडू लिंब येतं, अंजीरही येतं आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत जगातल्या, बर्फ असो, पाणी असो, वाळू असो, काय जे असेल तर भारत देशामध्येच ही नैसर्गिक संसाधन आहे. आणि त्यातली त्यात तुम्ही महाराष्ट्राचे म्हणून ना मी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यात जास्त विश्वासार्हता मराठा माणसाची, मराठी माणसाची जगभर आहे, एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो.